कण.
फळ. ओरडू नका मागचे. हा.
नळ.
सम्राट, व्यवस्थित उभा राहा.
गड.
हाताची घडी.
मळ.
मळ. हा, गुड.
घड.
घड.
वर.
गुड. हा.
जड.
जड.
मन.
मन.
थर.
थर. थर. अंजली, लक्ष दे समोर.
धड. गर.
हा, गर.
चल.
चल. सन. सन. हा, गुड. आनंद, मन बाळा.
नळ.
नळ. जल. हा, असं व्यवस्थित. जल. हा.
क्षण.
क्षण. मन क्षण. हा.
दर.
दर.
नख.
नख.
तंबूड म्हणतो का कसं तू?
वड.
हा, मागचे मागचे खाली लक्ष आहे का तुमचं? बोलतात.
कप.
म्हणा छान छान. कप.
पक्ष.
पक्ष. हा. जग.
जग.
जग. गट.
गट.
गट. तुमचा गट झाला आता है की नाही? परिपाठ.
धन.
धन. तुला बसायचं का खाली? मग नीट उभा राह ना जरा.
लक्ष.
लक्ष आहे का त्याचं लक्ष?
ढग.
ढ ग.
तप.
त प. त प. हा. न भ.
नभ.
न भ. भ.
धग.
हा, खूप छान. आनंद. ध ग. खूप छान. आता इकडून काढते. हा.
गट.
गट.
नथ.
आ नथ. नथ.
वन.
वन. छान. म्हणा चला.
यम.
यम. हाताची घडी म्हणा व्यवस्थित. यम.
फट.
फट. दोनदा वाचन होतंय बघा ते शब्द जाईपर्यंत.
खत.
खत. हा, गुड गुड. हे मागचे बसलेले समोर लक्ष द्या.
यश.
खूप छान. यश. मठ.
मठ.
रथ.
रथ.
सम्राट लक्ष कुठे?
छत.
ज ल.
खूप छान. बस.
ड फ. ज ल.